चला चला.
मागे घे, मागे चेतन चेतन चेतन. मागे मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या. दादा, 2 मिनिटं थांबा. झालेली महायुतीमध्ये राष्ट्रवादी सामील होते.
नाही, महायुतीच्या संदर्भामध्ये आज कालपासनं, काल पण झाली, आज पण झाली, त्याच्यावरती प्रदीर्घ चर्चा झालेली आहे. सगळ्या गोष्टींचा उहापोह केल्यानंतर महायुतीच्याच सोबत राहण्याचे जे काही आम्हाला आदेश होते त्याच्याप्रमाणेच आम्ही महायुतीची चर्चा महायुतीच्या सगळ्या नेत्यांबरोबर केली. मग शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, आज ती अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. प्रभागाच्या बाबतीमधला निर्णय जो असणार आहे तो 1-2 दिवसामध्ये त्यालाही क्लिअर करण्यात येईल. पण महायुती म्हणून जळगाव महापालिकेमध्ये जायचा आमचा निर्णय झालेला आहे.
ही अधिकृत घोषणा आहे.
ही अधिकृत समजली तरी चालतंय.
दादा, काल
जागा वाटपाचा काय फॉर्म्युला ठरतोय?
जागा वाटपाच्याच फॉर्म्युल्याच्या बाबतीमध्ये स्वाभाविक आहे, इलेक्टिव्ह मेरिट ज्याच्यामध्ये असेल, सिटिंग नगरसेवक कुठे कुठे असणार आहे, इलेक्टिव्ह मेरिट कोणाकोणामध्ये असणार आहे, आमच्याकडेही चांगले कॅन्डिडेट कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये, हा सगळा जो चर्चेचा विषय आहे तो गिरीश भाऊ असतील, गुलाब भाऊ असतील यांच्यासमोर आम्ही मांडणार. सुरुवातीला प्राथमिक चर्चा आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे, परंतु अजून काही गोष्टींची चर्चा जी राहिलेली आहे ती चर्चा ही गिरीश भाऊ आणि गुलाब भाऊंसोबत केली जाईल.
दादा, आपण किती जागांचा प्राथमिक प्रस्ताव दिला आहे भाजपकडे, शिवसेनेकडे किती जागा?
आमचा तर 75 जागांचा प्रस्ताव होता खरा, परंतु आमच्याकडे असलेले नगरसेवक, आमच्याकडे असलेले कॅन्डिडेट हे इलेक्टिव्ह मेरिटमध्ये कोण कोण आहे याच्यावरती समोरच्यांकडे मित्रपक्षांमध्ये असलेले जे कॅन्डिडेट आहेत याची तुलना केल्यानंतर मग त्याच्यावरती खऱ्या अर्थाने निर्णय होत असतो. तसा आम्हाला 75च्या 75 जागा भाजप शिवसेनेने सोडल्या पाहिजे असा आमचा आग्रह होता.
पण दादा, काल आपल्याशी बोलताना झालं तो 25 जागांचं कॅन्डिडेट आपल्याकडे आहे.
आमच्याकडे 20 ते 25 जागा कॅन्डिडेट जे ते चांगले आहेत, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु दुसरा क्रायटेरियामध्येही त्याच्यामध्ये येतो की आपल्याकडे त्या ठिकाणी त्यांच्याकडे असलेले कॅन्डिडेट जे आहेत ते त्या ठिकाणी नगरसेवक होते, आहेत किंवा मागे काही पदाधिकारी होते, या सगळ्या गोष्टी चर्चेअंती निश्चित होत असतात. आम्हाला जेवढे चर्चा करण्याचे अधिकार यांना आम्हाला जे दिलेले होते तेवढी चर्चा झालेली आहे. आता गिरीश भाऊ, गुलाब भाऊ ज्यावेळेला बसतील त्यावेळेला अंतिम चर्चा होईल.
दादा दादा
कुठे अडले दादा नेमकं घोडं कुठे अडले नेमकं?
घोडं माध्यमांच्या माध्यमातून जी काही माहिती कुठे कुठे काय काय पोचवली जाते तिथे खरं घोडा अडलेला आहे.
दादा, पण एक विषय असा आहे की
दादा, रुमाल केव्हा निघणार आहे? हातावर टाकलेला रुमाल केव्हा निघणार आहे?
तो संजय पवार आणि राजूमामा भोळे हे दोघं मिळून त्याच्यावरती निर्णय घेतील. रुमाल टाकलेला जो आहे तो त्याच्यानंतर काढतील ते.
दादा, पण एक दादा शेवटचा प्रश्न की महायुती म्हणून आपण बैठका घेत आहेत. आधी शिवसेना शिंदे गट आणि भाजपाची स्वतंत्र बैठक झाली, आता तुमची आणि भाजपाची स्वतंत्र बैठक होते. तिघं पक्ष एकत्रितून बैठक का नाही घेतली? म्हणजे म्हणजे जागा वाटपाचा फॉर्म्युला लवकर ठरला असता.
नाही, मुळात मी परवा मी तुम्हाला याचा खुलासा दिला. ज्या दिवशी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची बैठक झाली त्या दिवशी आमच्या पक्षाची मीटिंग मुंबईला होती, त्या दिवशी येणं मला शक्य नव्हतं. त्याच्यामुळे त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये त्यांनी एक चर्चा प्राथमिक केली, त्यात एक निर्णय झाला की राष्ट्रवादी काँग्रेससोबत मामांनी आणि मंगेशदादांनी त्याच्यावर चर्चा करायची, त्यांना ते अधिकार दिले. यांनी आमच्याशी दुसऱ्या दिवशी चर्चा सुरू केली.
दादा, एक राजकीय प्रश्न आहे. काल तुम्ही मत व्यक्त केलं होतं की पुण्यामध्ये.